जाऊयात. पहिल्या श्रावणी सोमवार निमित्तानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली स्वयंभू रवळनाथ मंदिरामध्ये भक्तांच्या मोठ्या रांगा पाहायला मिळतात. कोकणातील सर्वच महादेवाच्या मंदिरांमध्ये भक्तांची गर्दी बघायला मिळते. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी, पाहूया.
पहिला सोमवार आहे, त्यामुळे कोकणामध्ये सर्वच जे भक्तगण आहेत ते shravan सोमवारानिमित्त कणकवलीतील या स्वयंभू रवळनाथ मंदिरमध्ये आपल्याला दर्शन घेताना पाहायचं आहे. हेच आहे मंदिर आणि याच ठिकाणी आपण पाहतोय की कशा पद्धतीने सर्व जे भक्तगण आहेत ते मंदिरामध्ये दर्शनच्या रांगा लागलेल्या आहेत. आपण कोकणामध्ये ह्या सर्व ज्या मंदिरामध्ये आता सकाळपासूनच आपण आलो. काही ज्या सकाळी जी आरती झाली त्यानंतर मग यानंतर एक धार्मिक पूजा होईल, त्यानंतर दुपारी महाप्रसाद असेल, असं चारही shravan सोमवारी हे कार्यक्रम चालणार आहेत एकंदरीत. आणि त्यानंतर आपण सध्या कोकणामध्ये जी सध्याची जी भक्तिमय वातावरण झालेलं आहे तेच आपण पाहत आहोत. काही भक्तगण देखील आहेत. काय सांगाल, आपण दर्शनासाठी आला?
काय नाही, आज shravan सोमवार असल्यामुळे आम्ही या दर्शनाला आलो आणि आमचं ग्रामदैवत आहे स्वयंभू रवळनाथ, त्यामुळे आम्ही दर सोमवारी येथे येत असतो.
निश्चितच रांग आहेत, ग्रामदेवतांनी सांगितलं. काय सांगाल तुम्ही आज दर्शनासाठी आलाय?
नाही, आज shravan सोमवार आणि आमच्या कणकवलीकरांचं आराध्य दैवत ग्रामदैवत स्वयंभू रवळनाथ, त्यामुळे आम्ही न चुकता दरवर्षी अगदी पिढ्यानपिढ्या आम्ही दर सोमवारी अगदी श्रद्धेने इथे शंकराच्या मंदिरात येतो.
स्वयंभू रवळनाथ मंदिरमध्ये देखील आपण सकाळपासून पहाटेपासूनच भक्तांच्या ज्या आहेत रांगा लागलेल्या आपण दर्शनासाठी पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन अमेय सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari news, Sindhudurg.